नमस्कार. या महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन आणि पंधरा हजार रुपये. पहा नवीन अर्ज प्रक्रिया. भारतातील महिलांसाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आणि सशक्त बनवणे हा आहे. आजच्या काळात देखील अनेक महिला आर्थिकदृष्ट्या परावलंबी असून त्यांच्यासाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करणे हे आव्हानात्मक ठरते. या पार्श्वभूमीवर ही योजना महिलांच्या आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. योजनेचे स्वरूप आणि उद्दिष्टे. प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. शिवणकाम हे असे कौशल्य आहे जे घरबसल्या शिकता येते आणि त्यातून महिलांना स्थिर उत्पन्न मिळू शकते. या योजनेअंतर्गत सरकारने महिलांना मोफत शिलाई मशीन आणि पंधरा हजार रुपयेपर्यंतचे अनुदान देण्याची तरतूद केली आहे. परंतु योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी विहित मुदतीत अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे, रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देणे, पारंपरिक कौशल्यांना चालना देणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास करणे, विशेषतः विधवा आणि दिव्यांग महिलांना आर्थिक पाठबळ देणे. आर्थिक सहाय्य आणि व्यवसायासाठी भांडवल. प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही महिलांना दोन प्रकारे मदत करते. प्रत्यक्ष आर्थिक सहाय्य आणि व्यवसायासाठी भांडवल उपलब्ध करून देणे. योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना पंधरा हजार रुपयेपर्यंतचे अनुदान मिळते, जे शिलाई मशीन खरेदीसाठी वापरता येते. अनुदानासोबतच महिलांना मोफत शिलाई मशीन देण्याची सुविधा देखील या योजनेत आहे. ज्या महिलांना आपला व्यवसाय मोठ्या प्रमाणावर विस्तारित करायचा आहे, त्यांच्यासाठी पी एम विश्वकर्मा कर्ज योजना ही विशेष सुविधा उपलब्ध आहे. या योजनेअंतर्गत महिलांना तीन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज केवळ पाच टक्के व्याजदरावर मिळू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे कर्ज कोणतेही तारण न ठेवता मिळते. त्यामुळे लघुउद्योग सुरू करू इच्छिणाऱ्या महिलांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. या भांडवलाचा उपयोग पुढील कारणासाठी करता येतो. शिवणकाम व्यवसायासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, व्यवसायासाठी छोटेसे दुकान भाड्याने घेणे, कच्चा माल खरेदी करणे, आवश्यक असल्यास कामगार नियुक्त करणे. कमी व्याजदरामुळे कर्जाची परतफेड करणे सोपे होते आणि महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवण्यास मदत होते. त्यामुळे त्या स्वतःचा व्यवसाय यशस्वीपणे चालवू शकतात.
विविध रोजगाराची संधी. प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही केवळ शिवणकामापुरतीच मर्यादित नाही. या योजनेअंतर्गत महिलांना अठरा वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये प्रशिक्षण आणि सहाय्य दिले जाते. यात पुढील व्यवसायांचा समावेश आहे: शिवणकाम, सुतारकाम, लोहारकाम, मूर्तिकला, हँडीक्राफ्ट, विणकाम, दागिने बनवणे, माती आणि मातीची भांडी बनवणे, इतर पारंपरिक हस्तकला. विशेष लाभार्थी विधवा आणि दिव्यांग महिला. या योजनेत विशेष प्राधान्य विधवा आणि दिव्यांग महिलांना दिले जाते. समाजात या घटकांना अनेकदा आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. त्यांच्यासाठी उपजीविकेचे साधन मिळविणे महत्त्वाचे असते. सरकारच्या या उपक्रमामुळे खास करून विधवा आणि दिव्यांग महिलांना मोठा आधार मिळतो. शिवाय गृहिणींना देखील या योजनेचा लाभ घेता येतो. दैनंदिन घरगुती कामांसोबतच काही वेळ शिलाई व्यवसायासाठी देऊन त्या अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतात. यामुळे कुटुंबाच्या एकूण उत्पन्नात वाढ होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा रेशन कार्ड यापैकी कोणतेही एक, उत्पन्नाचा दाखला, सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो अलीकडील काळातील, बँक खात्याचे तपशील, बॅ पासबुक किंवा रद्द केलेला धनादेश. विशेष प्रकरणासाठी अतिरिक्त कागदपत्रे: विधवा महिलांसाठी पती मृत्यू प्रमाणपत्र, दिव्यांग महिलांसाठी दिव्यांगत्व प्रमाणपत्र. अर्ज करण्यापूर्वी सर्व कागदपत्रे तयार ठेवणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून अर्ज प्रक्रिया सुरळीत पार पडेल आणि अनुदान मिळण्यास विलंब होणार नाही. अर्ज प्रक्रिया आणि अंतिम मुदत. प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही मार्च दोन हजार अठ्ठावीसपर्यंत सुरू राहणार आहे. तथापि सरकार योजनेची मुदत पुढे वाढवू शकते. मात्र इच्छुक महिलांनी वेळेत अर्ज करणे महत्त्वाचे आहे, कारण योजनेचे लाभ मर्यादित संख्येतील लाभार्थ्यांनाच दिले जातात. अर्ज प्रक्रिया दोन पद्धतीने पूर्ण करता येते. ऑनलाईन पद्धत: अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरता येतो. ऑफलाईन पद्धत: जवळच्या सेवा केंद्रात जाऊन अर्ज सादर करता येतो. सरकारकडून ठरवलेल्या निकषानुसार पात्र महिलांची निवड केली जाते आणि त्यांना अनुदान व मोफत शिलाई मशीन दिले जाते. वेळेत अर्ज न केल्यास ही संधी गमवावी लागू शकते. त्यामुळे ज्या महिलांना व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे, त्यांनी तत्काळ अर्ज करावा. धन्यवाद.